जय शिवराय. काल भारतीय जनता पक्षाच्या एका आमदारानं माननीय जयंत पाटील साहेब, स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्याविषयी अतिशय पातळी सोडून काही विधानं केली. अगदी भारतीय जनता पक्षातल्या सुद्धा अनेकांना ही गोष्ट मान्य असेल असं मला वाटत नाही, परंतु मला या गोष्टीचं सखेद आश्चर्य वाटतंय की या घटनेला आता जवळपास अठरा वीस तास उलटून गेले तरी सुद्धा भारतीय जनता पक्षातल्या कोणत्याही मोठ्या नेत्याने, प्रदेशाध्यक्षानं किंवा अगदी निवडणूक आयोगाचे प्रवक्ते असल्याप्रमाणे तातडीची प्रतिक्रिया देणाऱ्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याविषयी दिलगिरी तर सोडाच, पण ना खंत व्यक्त केली ना खेद व्यक्त केला. खरं तर आपण जाणतो महाराष्ट्राला सुसंस्कृत राजकारणाची परंपरा आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांपासून जी परंपरा घालून दिलेली आहे, म्हणजे राजकीय मतभेद आपण समजू शकतो, धोरणात्मक टीका आपण समजू शकतो, परंतु वैयक्तिक पातळीवर जाऊन आणि तीही अतिशय खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं, ही बेताल वक्तव्य करणं, ही या माननीय आमदार महोदयांनी या वारंवार गोष्टी केलेल्या आहेत. इतकंच नाही तर विधानभवन परिसरात हाणामारी करून त्या सदनाची प्रतिष्ठा धोकात धोक्यात आणण्याचा प्रताप सुद्धा या आमदार महोदयांनी केलेला आहे. पण एवढं सगळं होऊनही जेव्हा अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस राणा भीमदेवी थाटामध्ये काही आमदार माजलेत असं म्हणाले होते, तेव्हा माझ्यासारख्या सुसंस्कृत राजकारणाची अपेक्षा असणाऱ्या अनेकांना दिलासा मिळाला होता. अनेकांना वाटलं होतं की या पद्धतीनं या चुकीच्या गोष्टींना किंवा या राजकारणातल्या नैतिक ऱ्हासाला कुठेतरी आळा घातला जाईल. पण खरोखर कळत नाही की माननीय मुख्यमंत्री महोदयांची अशी अशी काय अडचण आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय सोयीस्कर या सगळ्या गोष्टींकडे डोळेझाक करतात, कानाडोळा करतात आणि जर या वारंवार होत असणाऱ्या बेताल वक्तव्यांना, ती अनेकांच्या बाबतीत वक्तव्य होत राहतात, पण या वारंवार होत असणाऱ्या बेताल वक्तव्यांकडं, या महाराष्ट्राच्या राजकीय अधपतनाकडं माननीय मुख्यमंत्री महोदय जर जाणीवपूर्वक कानाडोळा करत असतील, या गोष्टींविषयी सोयीस्कर मौन बाळगत असतील, तर मग महाभारतातल्या द्रौपदी वस्त्रहरणाच्या वेळी मूग गिळून थंडपणे गप्प बसणाऱ्या भीष्माचार्य, कृपाचार्य, द्रोणाचार्य यांची आठवण झाल्याशिवाय राहत की मग माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या याविषयीच्या भूमिकेला धृतराष्ट्राची भूमिका म्हणावं?
कारण जर अशा पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री महोदय सोयीस्कर मौन बाळगत असतील आणि वारंवार या वाचाळ वीरांना पाठीशी घालत असतील तर मग या महाराष्ट्राच्या राजकीय नैतिक ऱ्हासाला, अधपतनाला माननीय देवेंद्रजी यांचीच तर फूस नाही ना, हा प्रश्न कोणत्याही सुज्ञ नागरिकाच्या मनात आल्याशिवाय राहणार नाही. आणि जर असं असेल तर स्वर्गीय राहत इंदोरीजींचा एक शेर आहे, त्याची आठवण करून देऊ इच्छितो. लगेगी आग तो आएंगे घर कई जद में, लगेगी आग तो आएंगे घर कई जद में, यहां पर हमारा मकान थोड़ी है. आणि म्हणूनच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की आपण राज्याचे प्रमुख आहात, आपण स्वतः एक सुसंस्कृत राजकीय व्यक्ती आहात आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या वाचाळ वीरांकडून होणाऱ्या महाराष्ट्राच्या राजकीय ऱ्हासाला प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे हातभार लावण्याऐवजी राज्याचे प्रमुख या नात्यानं वेळीच पायबंद घालावा आणि महाराष्ट्राची सुसंस्कृत राजकारणाची परंपरा ही कायम ठेवावी, ही मनापासून विनंती. जय शिवराय.